दत्तजयंतीपर्यंत करायची एक खास साधना. गुरूचरित्र हा ग्रंथ दत्तगुरूंची साक्षात कृपा आणि वचनांचा अमृत आहे. त्यातील प्रत्येक अध्याय जीवन बदलण्याची ताकद ठेवतो. आज आपण जाणून घेणार आहोत तो एकच अध्याय जो रोज वाचला तर शत्रूंचा राग शांत होतो, त्यांचे कट संपतात आणि ते स्वतः माफी मागतात. हे कुठलं जादू टोणं नाही, ही गुरुकृपेची ऊर्जा आहे. ही अध्यात्माची स्पंदने आहेत जी नकारात्मक शक्तींना दूर लोटतात. दत्तजयंती जवळ आली की दत्ततत्व अधिक प्रभावी होते. या काळात केलेली साधना दुप्पट तिप्पट परिणाम देते. गुरूचरित्र वाचनासाठी सर्वाधिक सकारात्मक काळ मानला जातो. चिंतेत असाल, वादात असाल, शत्रू त्रास देत असेल, मन अस्थिर असेल तर हा अध्याय तुमच्यासाठी वरदान ठरतो. हा अध्याय म्हणजे श्री गुरुचरित्राचा अध्याय 11, ज्ञान, शांती आणि संरक्षण देणारा अध्याय. हा अध्याय वाचताना मन शांत ठेवा, शरीर सैल करा आणि विश्वासाने पठण करा. सकाळी सूर्योदयानंतर वाचा, जमले नाही तर संध्याकाळी दिवा लावून वाचा. फक्त पवित्र भावना मनात ठेवा. रोजचा हा अध्याय वाचल्यानंतर एक छोटंसं प्रार्थना वाक्य म्हणा. दत्तगुरु, माझ्या रक्षणासाठी उभे राहा, मला शांती द्या आणि जे माझ्याविरुद्ध आहेत त्यांच्या मनात सद्बुद्धी आणा. ही प्रार्थना करताच मन हलके होते, डोळ्यांतील ताण उतरतो आणि मनावर एक अदृश्य संरक्षण कवच बसते. अनेक साधक सांगतात की सतत वाद घालणारे लोक शांत झाले, घरातील तणाव कमी झाला, शत्रू स्वतः येऊन चूक कबूल करू लागले, राग वितळून माफी मागू लागले. हे सगळं गुरुचरित्राच्या शक्तीमुळे, गुरूंच्या कृपेच्या प्रवाहामुळे. दत्तजयंतीपर्यंत हा संकल्प करा. दररोज अध्याय 11 वाचा, एकही दिवस चुकवू नका. वाचनाचा कालावधी मोठा नाही, पण परिणाम अत्यंत मोठा आहे. मनात वाईट विचार असतील, शत्रूंचा दबाव असेल, कामात अडथळे असतील, कोणी मुद्दाम त्रास देत असेल तर हा अध्याय त्या शक्तींना थांबवतो. हा अध्याय वाचल्यानंतर राग असलेले लोक तुमच्याकडे बदललेल्या मनाने पाहतात, कारण गुरूंची ऊर्जा त्यांच्यापर्यंत पोहोचते, त्यांच्या मनातील दुरावा वितळवते. गुरूचरित्र हे केवळ धार्मिक ग्रंथ नाही, ते मानसिक उपचार आहे, आध्यात्मिक शस्त्र आहे आणि आंतरिक शक्ती देणारी गुरुकृपा आहे. दत्तजयंतीच्या दिवशी तुमचं घर, मन, वातावरण सकारात्मक तरंगांनी भरून जाईल. दिवसेंदिवस मन शांत होईल, भय निघून जाईल, शत्रू दूर होतील आणि योग्य लोक तुमच्या आयुष्यात येतील. ही साधना पूर्ण श्रद्धेने करा. गुरुचरित्रातील शब्द मनावर ओतलेले पवित्र पाणी समजा, जे तुमच्या आयुष्यातील जळजळ आणि वेदना शमवते. प्रत्येक वाचनानंतर दत्तगुरूंच्या चरणी मनाने नमस्कार करा आणि पुढचा दिवस शांततेत जाईल यावर विश्वास ठेवा. दत्तगुरूंची कृपा ज्यांच्यावर असते त्यांच्याजवळ शत्रू टिळाही मारू शकत नाही. त्यांचे दुष्ट विचार वितळतात आणि नकारात्मकता मागे हटते. या साधनेचा सारांश एकच, दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्राचा अध्याय 11 रोज वाचा, शांती अनुभवा आणि जीवनात बदल पहा. दत्तगुरु तुम्हाला आशीर्वाद देवो, शांती, समाधान आणि धैर्य मिळू दे आणि ज्यांनी त्रास दिला त्यांच्या मनातही सद्बुद्धी जागू दे. गुरुचरित्र वाचनाच्या शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवा आणि दत्तजयंतीच्या दिवशी तुमच्या जीवनात प्रकाश उजळू द्या. व्हिडिओ आवडल्या लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गुरु दत्त.